काही ना असे नातेवाईक असतात की बघा, तुम्हाला सांगायचं, त्यांना आहे ना झटपट श्रीमंत व्हायचं असतं, दुसऱ्यांच्याबरोबर झटपट सगळं हवं असतं. म्हणजे तिनं हे केलं, तिनं गळ्यातलं केलं, मला पण पाहिजे. पण आम्ही तुम्हाला सांगायचं, कितीतरी वर्ष माझी राबण्यात गेली. माझी जवळजवळ दहा चौदा पंधरा वर्ष माझी राबण्यात गेली, तेव्हा तुम्हाला सांगायचं मला खूप काही भेटलं. आणि असे नातेवाईक इतके नालायक आहेत ना, तुम्हाला सांगायचं म्हणजे त्यांना तुम्हाला सांगते झटपट श्रीमंत होण्यासाठी चोरी करतात किंवा तुम्हाला सांगायचं आप आपल्या वाट्याचं प्रेम, नंतर तुम्हाला सांगायचं आपल्या वाट्याचं दुसऱ्यांच्या वाट्याचं पण प्रेम आपल्यालाच घेतात. पण त्यांना हे कळत नाही की आपण तुम्हाला सांगायचं ह्यातून आपल्याला काय निष्पन्न होईल, तो वरचा बघतोय. आणि रियालिटी सगळ्यांना माहीत असते की कुणी काय केलं आहे, कुणी काय नाही. आज तुम्हाला वाटते मज्जा, पण ह्याच माणसाला थोडं भेटलं ना त्याच्या दुप्पट तिप्पट चोप्पट. त्यामुळं माणसानं कधीही तुम्हाला सांगायचं कष्टाचं खायचं आणि कष्टाने हळूहळू प्रगती होऊ द्या, हळूहळू होऊ द्या, पण होणार. आणि जर आपल्याला तुम्हाला सांगते प्रामाणिकपणे केलं ना तर आपल्याला आयुष्यात भरपूर काय काय भेटतं. आता मी कधीच माझं नियोजन करतच नाही की मला बाहेर फिरायला जायचं आहे. आता मी मध्ये तर गोव्याचं नियोजन पण केलेलं नव्हतं. आता पण काल परवा वॉटर पार्कचं नियोजन पण केलेलं नव्हतं. पण ते सहज सहज मी तुम्हाला सांगायचं खूप हलाखीत दिवस काढले. त्यामुळे मी मैत्रिणी अशी तुम्हाला सांगायचं मी माझ्या जोडलेल्या आहेत की त्या सहज सहज तुम्हाला सांगते, प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगते म्हणतात नाहीत ना पैसे, राहू दे, नंतर तू थोडे थोडे. मी माझ्या तुम्हाला सांगायचं काटकसरीतून आहे ना, कधी असं बाहेर फिरायला गेलं त्यांनी पैसे घातले तर मी तुम्हाला सांगायचं त्यांचे थोडे थोडे नंतर नील करते. पण तुम्हाला सांगायचं हळूहळू जाण्यात जी मजा आहे ना ती तर माणसं कमवा, स्वतः कष्ट करा, स्वतः राबा.